साळवीसाहेब, उद्धव ठाकरेंची साथ आजही आपण अतिनिष्ठेने त्यांच्यासोबत आहात, पण अजून अशा वावड्या उठतात की काय बातम्या येतात की साळवीसाहेब पुन्हा एकनाथ शिंदेची साथ देणार. कालच उदय सामंत यांनी सुद्धा राजाबाच्या सभेत असं सांगितलं की इथले काही तुमचे मित्र येतो येतो म्हणून सांगतात, पण अजूनही काही येत नाहीत. काय नेमकं त्या वाक्याचा अर्थ काढावा?
उदय सामंत जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना मी एवढंच माझ्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज शिंदे गट निर्माण झाल्यापासून सतत मी शिंदे गटात जाणार, शिंदे साहेबांच्या जवळच आहे, अशा अनेक चर्चा आणि अशा वावड्या चर्चा आपण ऐकलेल्या आहेत. पण मी उदय सामंतांना सांगू इच्छितो की उदय सामंतांनी आपला पूर्व इतिहास तपासून पहा. ज्यावेळेला मी रत्नागिरीचा नगराध्यक्ष होतो त्यावेळेला ते पालीमधले शिवसैनिक होते. आज ते शिवसेना त्या सोडून ते राष्ट्रवादीमध्ये आले. राष्ट्रवादीमध्ये येऊन त्या ठिकाणी ते आमदार झाले, त्यावेळेला ते मंत्री झाले. त्यानंतर त्या काही काळानंतर ते पुन्हा शिवसेनेमध्ये आले. शिवसेनेमध्ये आल्यानंतर त्याला शिवसेनेने उपनेते दिलं, म्हाडासारख्या मोठ्या मंडळाचं अध्यक्षपद दिलं. परत पुढच्या निवडणुकीमध्ये मागच्या वेळेला ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना ते पुन्हा मंत्री झाले. एवढं सगळं दिल्यानंतर आज ते आमच्या शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांची साथ सोडून आज ते पुन्हा शिंदे गटामध्ये त्यांच्या सरकारमध्ये सामील झालेले आहेत. आणि मग उद्या भविष्यातल्या निवडणुकीमध्ये ते निश्चितपणे मला असं वाटतं की शिंदे साहेबांबरोबर ते नसणार आहेत, ते उद्या भाजपच्या कमळावरती सुद्धा निवडणूक लढवतील असं मला वाटतं. म्हणून त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं आणि स्वतःला समजून घ्यावं ते स्वतः कुठं आहेत, कुठं राहणार आहेत, कुठं जाणार आहेत हे त्यांनी निश्चितपणे मला जाहीर करावं.
ह्या भूमिकेतूनच रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातला उमेदवाराचं नाव अजून निश्चित होत नाही.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार ठरवण्याचा अधिकार हा शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांचा आहे. ते लवकरच तो उमेदवार जाहीर करतील. मला विश्वास आहे 2024 सालच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी या कोकणावरती असेल, ह्या जिल्ह्यामध्ये असेल, मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचं वर्चस्व आहे. आणि 2024 सालच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उमेदवार निवडून येईल हा मला विश्वास आहे.
त्याच वेळेला उद्धव ठाकरेंची जर प्रतिष्ठा पणाला लागली आणि शेवटच्या क्षणी सांगितलं, साळवीसाहेब तुम्ही रत्नागिरी संगमेश्वर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवा, काय आपली भूमिका असेल?
शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांना माहिती आहे की त्या असलेल्या परिस्थितीमध्ये 2007 साली कशा पद्धतीने तो मतदारसंघ मी तयार केला, बांधला, लोकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी झालो, लोकांबरोबर त्या ठिकाणी मी आत्मिकाने काम करतो, अनेक जीवाभावाची माणसं जोडली गेली त्या मतदारसंघामध्ये. आणि म्हणून त्या मतदारसंघामध्ये मी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा निवडून आलो. त्या जनतेने मला आमदार बनवलेलं आहे, ते कर्ज जनतेचं माझ्यावरती आहे. म्हणून 2024 सालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पुन्हा निवडून लढवणार आणि निवडून येणार हा मला विश्वास आहे. या ठिकाणी सक्षम जो उद्धव साहेब उमेदवार देतील त्याला निवडून आणण्यासाठी जे काही प्रयत्न लागतील तर निश्चितपणे, कारण 2014 सालच्या निवडणुकीमध्ये की 19च्या निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती असेल, मी स्वतः राजापूरचा उमेदवार होतो, परंतु या ठिकाणी सुद्धा उदय सामंत शिवसेनेचे उमेदवार होते. त्यांना निवडून आणण्यासाठी या ठिकाणी मी अतोनात प्रयत्न केले आणि निवडून आम्ही आणलंच, ही वस्तुस्थिती आहे.
पण ते म्हणतात विनायक राऊतांनी आरोप केल्यानंतर 70,000 मताधिक्य आम्ही दिलं, त्यांनी बोलू नये.
आता कसं आहे, उदय सामंतांनी विनायक राऊतांचे खासदारांचे उपकार विसरले. आज नाही म्हटलं तर राजकारणामध्ये कोणतरी गॉडफादर लागतो. त्या काळामध्ये उदय सामंतांचा गॉडफादर हा विनायक राऊतच होते असं माझं ठाम मत आहे.
धन्यवाद साळवी साहेब.